Navapur तालुक्यातील चिंचपाडा, विसरवाडी, खांडबारा परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने रब्बी हंगामातील गहू, हरभरा तसेच काढणीला आलेला कापूस, तूर या पिकांचं नुकसान झालंय. गेल्या आठवडाभरापासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण होतं. काल संध्याकाळी अचानक वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने पिकांच्या नुकसानीमुळे बळीराजाच्या अश्रूंचा बांध फुटला. नवापूर तालुक्यात या पावसाचा जोर अधिक होता. त्यामुळे तालुक्यातील बोरचक गावातील रोहिदास रामदास गावित यांच्या गहू पीक जमीनदोस्त होऊन नुकसान झाले आहे. रोहिदास यांनी शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतात ठेवलेला कोरडा चारा ओला झाल्याने गुराढोरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांकडून चिंता व्यक्त केली जात आहे. नवापूर तालुक्यातील चिंचपाडापासून तर बीजादेवी फाट्यापर्यंत काल रात्री जोरदार अवकाळी पाऊस झाल्याने शेतांमध्ये पाणी साचल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अकरा वाजेच्या सुमारास वडदा ते मोठी कडवांपर्यंत जोरदार पाऊस झाला. या दरम्यान वाहन चालकांना वाहन मार्गस्थ करण्यासाठी मोठी कसरत करावी लागली. अवकाळी पावसामुळे महसूल व कृषी विभागाने त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.
मी बोरचकचे माजी सरपंच बोलतो आहे. तर करंजाळी शिवारमध्ये वादळीवारा आणि हे गारपीट काल रात्री आठ वाजेपासून सुरू झाली आहे. तर दुनियाभरचं आमचं करंजाळी शिवारमध्ये गहू पिकांचं, मकाईचं यांचे भरपूर नुकसान झाले आहे सर. तर शासनाने काही करावं ना, ह्या लोकांना काय मानधन द्यावं नुकसान भरपाईचं, असं अशी माझी मागणी आहे. मी बोरचक ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच ह्या नात्याने माझे स्वतःचं बी चौद गट नंबर चौदाचा तीन ह्या क्षेत्रामध्ये कमीत कमी चार एकर माझी नुकसान झाली आहे. तर काहीतरी पुरावा पाठपुरावा करून आम्हाला याचं नुकसान भरपाई मिळावी मिळावी. करंजाळी आणि चिमणीपाडा, सेगवे या शिवारात सुद्धा झालेलं आहे. एवढंच दोन शब्द मी सांगतो.